मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या Bhumi creation चॅनलवर. आपल्याला बऱ्याचदा स्वप्न पडत असतात. असंही म्हटलं जातं की मणी वसे ते स्वप्नी दिसे, परंतु वेगवेगळे स्वप्न आपल्याला पडतात आणि त्या स्वप्नांचा अर्थ काय असतो. काही स्वप्न बघा आपल्याला अगदी घाबरवून टाकणारी असतात, तर काही स्वप्न अगदी आपल्याला सुखद अनुभव देणारी असतात. हे सुद्धा एक स्वप्नशास्त्र आहे. जे स्वप्न आपल्याला निद्रावस्थेत दिसतात ते बऱ्याचदा आपल्याला भविष्याविषयी संकेत देत असतात. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की जर स्वप्नात गणपती बाप्पा दर्शन देतात तर त्याचे काय संकेत असतात. बऱ्याचदा गणपती बाप्पा स्वप्नात येऊन काय कृती करत आहेत किंवा ते कोणत्या रंगाचे आहेत यावर अवलंबून असते की ते स्वप्न शुभ आहे की अशुभ आहे. जेव्हा आपण झोपेत असतो त्यावेळी स्वप्न सगळ्यांनाच येतात आणि ही एक सामान्य गोष्ट आहे. बऱ्याचदा पडणारी स्वप्न सकाळ होताच आपण विसरतो. काही स्वप्न मात्र आपल्या लक्षात राहतात, त्यांचा सतत विचार आपल्या मनात चालूच असतो आणि त्या स्वप्नांचा अर्थ जाणून घेणे हे अतिशय आवश्यक ठरते. जर का आपल्याला स्वप्नात देवांचे दर्शन होते, ते चांगलेही असू शकतात आणि वाईटही असू शकतात. परंतु जर का गणपती बाप्पा स्वप्नात येत असतील तर ते स्वप्न कोणाला सांगू नये. अशा स्वप्नांचे जे शुभफळ आपल्याला मिळणार असते ते नष्ट होते. चला तर गणपती बाप्पा स्वप्नात येण्याचे काय संकेत असतात ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. गणपती बाप्पा स्वप्नात येणे म्हणजे आपल्या जीवनात असणारे सर्व संकट दूर होणार आहेत. बाप्पाला स्वप्नात बघण्याचा अजून एक अर्थ आहे की आपण जे काही कामधंदा करत आहोत, नोकरी व्यवसाय करत आहोत, त्यात आपल्याला जे अडथळे येत आहेत ते लवकरच दूर होतील. जर तुम्ही गणपती बाप्पाची पूजा करत असतानाचे स्वप्न तुम्हाला दिसले तर समजा तुमच्या सर्व कष्टांचे लवकरच निवारण होणार आहे. जर का गणपती बाप्पा तुम्हाला आशीर्वाद देताना दिसले तर समजा तुमचा शुभ आणि मंगल समय येणार आहे. स्वप्नात जर ganpatichi murti बघत आहात तर याचा अर्थ आहे भविष्यात तुम्ही प्रगतीचे शिखर गाठणार आहात. स्वप्नात गणपती बाप्पाची शेंदुरी मूर्ती दिसते तर समजावे घरात लवकरच मांगलिक कार्य होणार आहे. स्वप्नात बालगणेश दिसण्याचा अर्थ आहे तुमच्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा लवकर पूर्ण होतील. जर का हेच बालगणेश भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या मांडीवर बसलेले दिसतात तर तुम्हाला अगणित सुखाची प्राप्ती होणार आहे.
भरभरून तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येणार आहे. स्वप्नात गणपती बाप्पाला उंदरावर बसलेले दिसणे याचा अर्थ आहे भविष्यात तुम्हाला वाहन सुख मिळणार आहे. तुम्ही फोर व्हीलर घेऊ शकता किंवा कुठलेही वाहन खरेदी करू शकता किंवा तुम्हाला येणाऱ्या काळात विदेश यात्रेचे सौभाग्य मिळू शकणार आहे. स्वप्नात बाप्पासमोर बोलण्याचा अर्थ आहे भविष्यात मोठी सफलता मिळणार आहे. त्याचा अजून एक अर्थ आहे, तुम्ही ज्या पण क्षेत्रात कार्य करत आहात त्या क्षेत्रात तुम्हाला प्रमोशन मिळू शकते. जर का राजकारणात आहात, तुम्ही मोठे नेता बनू शकता आणि मोठ्या पदावर बसू शकता. तर हे होते शुभ संकेत. आता जाणून घेऊया अशुभ संकेत. स्वप्नात गणपती बाप्पाला विसर्जित करत असताना जर का आपल्याला दिसत असेल तर हा मात्र आपल्यासाठी अशुभ संकेत मानला जातो. स्वप्नात बाप्पाला क्रोधित अवस्थेत बघणे हा सुद्धा अशुभ संकेत आहे. याचा अर्थ समाजात तुमचा मान सन्मान कमी होणार आहे. तुम्हाला कुठल्या तरी अपमानित गोष्टीला सामोरे जावं लागणार आहे. स्वप्नात काळ्या रंगाचा गणपती जर क्रोधात असेल तर त्याचा अर्थ आहे भविष्यात कुठल्याही प्रॉपर्टीच्या बाबतीत वादविवाद होऊ शकतात आणि कोर्ट कचेरीचा त्राससुद्धा भोगावा लागू शकतो. लाल रंगाचा गणपती बाप्पा रडताना बघणे म्हणजे भविष्यात दुर्घटना होऊ शकते, यासाठी तुम्ही सावध राहा. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतले की गणपती बाप्पा स्वप्नात येऊन आपल्याला किती संकेत देतात. मित्रांनो, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका.